साधुचा देह केव्हा सुटावं? हा, दिवा दिवसा मरण आणि त्रयोदशी अशा पद्धतीनं साधूला मरण यावं तर तो मुक्तीला जातो. हा, उत्तरायण आहे. भीष्माचारी 6 महिने झोपून झालं बाणावर, का बरं राहिलं? दक्षिणा नाही. दक्षिणायन असल्यानंतर किती बी जर माणूस परमार्थ केला, किती जर शुद्ध गोष्टीमध्ये राहिला तर बी त्याला नरका. हा, दक्षिणामध्ये ज्याचा प्राण सुटलं ते पूर्वीच काही पाप राहते, त्या पापामुळे त्याला मरण तिथंच येते. म्हणून दक्षिणायन हे फार पारमार्थिक जीवाला बेकार आहे. म्हणून भीष्माचारी 6 महिने नुसत्या शरपंजरावर झोपला. हा, गादी नाही, पलंग नाही, बाज नाही, अजून एक नाही, अजून एक नाही. पण 6 महिन्याच्या नंतर उत्तरायण आलं तेव्हा मग भीष्माचार्य आपला देह सोडले, प्राण सोडले. मग ते उत्तरायण लागल्यानंतर त्यांना देवानं आपल्या उरावर मुक्ती दिली. त्यांना उरावर. शेवट प्राण सुटताना गेला म्हण देव भेटायला. काय मागणार भीष्माचारी? म्हणले देवा मी काय मागू आता तुझ्याशी, दुसरं काय म्हणले जगात कोणतं खरं आहे? जेवढं दिसतं तेवढं नसतं, पण कुठलं खरं आहे सांग मला. काही कर आता व्यवहारातून सांगतो तुला. हा, मला नवीन मसोटी माळ करून जाळं म्हणलं, तिथं कोणाचंच कधी जळालेलं मी पूर्ण. आता देव म्हणला एवढी मोठी पृथ्वी आहे, 56 कोटी वसुंधरा, काय या पृथ्वीचा अंत आहे का? एवढी मोठी पतिव्रता पृथ्वी असताना मग कुठंतरी जागा राहतेच म्हणजे मसोटी नाही. म्हणून देवानं त्याला हातावर हात आणले. मग प्राण सुटलं भीष्माचार्य. मग देवाने त्याला घेऊन फिरायला लागले. कुठं ठेवलं तिथं 100दा भीष्माला जाळलेली जागा आहे आणि इथं जमना म्हणतो तो म्हणते जागा शतभीष्मा कुठा. आता पृथ्वी भरून फिरलं देवानं तर कुठंही ठेवा गेलं शतभीष्म. मग शेवटला देवाने आपल्या उरावर त्या भीष्माचार्याला जाळून घेतलं, मन मुक्तीच्या पदाला पाठवलं. असं आहे उत्तरायणामध्ये महाराज जर कमी जर परमार्थ केला तर त्याचा देह सुटलं तर त्या माणसाला काही ना काही मुक्ती प्राप्त होते. म्हणून असं मग महाराजांना म्हणलो कसं कसं महाराज? त्याने म्हणले की बा तर उत्तरायण, त्रयोदशी, दिवसा, दिवा आणि मरण असं यावं. पण त्या दिवशी काय होतं, द्वादशी होती. द्वादशीला आपण तिथं गेलो, द्वादशी घरी येऊन सोडून आणि पुन्हा कुरुमनाळीला गेलो. मग गेल्यानंतर महाराज आज कसं काय, त्यांनी बोली तर 3-4 दिवसापासून बंद होती. नुसतं असं बोट करायचं असं केली, पण काही अर्थ आम्हाला कळणार नाही. असं करायचं, असं करायचं, असं करायचं, पण काय असंच म्हणायचे. आणि काय हे तुम्हाला रोग म्हटल्यानंतर उग वात वायू गोळा म्हणून पाठीवर लिवायचे असं. पण कधी रोग मला येऊन तोंडाला व्हायचं आणि बाकी सर्व तुमचं देह सुटणार की अजून राहणार असं म्हणतो. 4 बोट करीत करीत ज्या दिवशी देह सोडणार आहे त्या दिवशी महाराज त्यांचं तोंड खाल्लाकडं होतं. पाटील असं करायचे, पाठीला हात करायचे, बोट करायचे आणि असं चुटकी मारायची. बरोबर द्वादशी होती, 4:30 वाजता त्यांचं देह सुटलं. आणि मला वाटलं की महाराज त्रयोदशी म्हणून सांगत होते काय काय की द्वादशीला देह सुटलं असं कसं झालं. पण महाराजची गोष्ट खोटी झाली का असं म्हणून लगेच मी पंचांग काढला. काढून बघितल्यानंतर मला 12:30ला द्वादशी संपली, पुढे त्रयोदशी लागली. त्रयोदशी लागल्यावर मला समाधान वाटलं, वा बरोबर आहे, संताची गोष्टी खरी, संताच्या गोष्टीत कधी फरक पडणार नाही. संत दयाळू कशी मी पाहू, देऊनी भेटी निरशिती माया, नेऊनी बसविती निजपद ठाया. बरोबर खरी वाटली गोष्ट. मग तेव्हा आम्ही म्हटलो की आता त्रयोदशीला आम्ही करतो आणि द्वादशीला तुम्ही करा. एका दिवशी झालं ना, तिकडं इकडं दोघालाही अडचण होत्या म्हणल्यानंतर तुम्हालाही लागल आम्हालाही लागल, म्हणून त्या पद्धतीनं कुरुमनाळी येतं. आणि पहिले पुण्यतिथी होते एक दिवस, आपल्या तर दुसऱ्या दिवशी होते, द्वादशीला तिथं होते, त्रयोदशीला येते. अशा हिशोबानं महाराज सांगायचे. हैदराबादचं खूप वर्णन करत होते राजीव कर्नाटक. हैदराबादला त्यांनी म्हणत होते भाग्यनगर, भाग्यनगर गाव आहे ते, त्या गावात जेवढं अन्न आहे, जेवढं पाणी आहे, जेवढं सोनं आहे, जेवढं चांदी आहे, जेवढं पंचधातू आहे, तसं कुठल्याही ठिकाणी नाही म्हणून असं म्हणतो.
काय त्यांना दृष्टांत होतं काय भाग्यनगर असं म्हणायचे. लई हैदराबादचं वर्णन करायचे. हैदराबाद तर त्यांनी भक्तीनीच नुसतं मधूनच का बघितलं. हा, मग हैदराबादचं वर्णन करायचे. त्याच्यामुळे तर पुढे पुढे येऊन त्यांनीच येऊन इथं हैदराबादला बसले. राजकना बसनी पण नंतर येऊन बसले. म्हणून जन्मभूमी श्रेष्ठ आहे. आणि इथं आल्यानंतर महाराज आता तिथल्यापेक्षा इथं कर्मभूमीमध्ये खूप मोठा उत्सव होत आहे, आनंदाची गोष्ट. आणि एवढे माणसं गावात कुठं जमणार? आता आपलं गाव एवढं मोठं आहे की हा काही नाही, एक 2-3 दिवस पुढे सप्ताह राहायला मात्र असे थोडे लोक येतील. परंतु ज्या दिवशी सप्ताह सुरू झाले त्या दिवशी तर काय उगा 50-50 माणसं. पण गावाकडे सर्व गोष्टी बंद होत आहेत. कोणते परमार्थातले, आणि बाकीचे सर्व चालू आहे, ते भरपूर आहे. ते काय करतात, गावातलं भजन कमी झालं, गावातलं पोथी पुराण कमी झालेलं आहे, गावातलं खरं बोलायचं कमी झालेलं आहे. हा, अजून मला मोठ्या गावामध्ये किस गल्ली में क्या गलबला, कुठं का चाले, कोणी कुणाला बघणार. तिथं एवढी गोष्ट झाली की ये का झालं रे तुझ्या घरात काय झालं फायजे म्हणून पुस्तक माझ्या घरात आलं, तुझं तुझ्या बायको भांडण झालं, मग तुला कोण सांगितलं? अरे तुझ्या भक्तीला येऊन ऐकला म्हणते. काय हे गावात एवढं बेकार होऊन गेले, चांगल्या माणसाला राहणं अवघड झाले. म्हणून सर्वे म्हातारे कोतारे सर्वे चला हैदराबाद, हा चला हैदराबाद. इथं काय पाया ना टमाटा मिळणार ना वांगा मिळणार ना जिरं मिळणार ना मिरी मिळणार, एकादशीचा फराळ मिळणार का नाही इथं सर्व. होय खरं आहे की? म्हणून तसं आज संपूर्ण म्हणजे काय महाराज, कर्मभूमी श्रेष्ठ किंवा जन्मभूमी श्रेष्ठ याच्यावरून तुम्हाला बोलत आहे मी. तर जन्मभूमी श्रेष्ठ काय बी तुम्ही जन्मतो तुमच्या घरात कवडी नव्हतं, परंतु तुम्ही मोठं होऊन इथं आलो म्हणून सर इथं कमावलं. जर मोठंच होईल म्हणून हे कर्मभूमी आहे आपली. कर्मभूमीमध्ये एवढे मोठे कार्यक्रम होत आहे, आनंदाची गोष्ट आहे. भावाचं संपलेलं आहे आणि जाग्याचं सुद्धा हे सांगतो, या ठिकाणी मंदिर कसं झालं. हा, या परिसरमध्ये अगोदर महाराज काही माणसं, हा आता काही सर्व पहिले का राहते, कोणतं तरी एक दोनच माणसं राहतात, पण ती माणसे ह्या ठिकाणी येऊन उभारलं की काय भया नुसते झाडं झुडं, आपल्याकडे माळं राही ना तसलं होतं इथे. हा, आता राधाकृष्ण मंदिरचं एक काही नागराज होता की कुठे गेला आणि हा हा आहे तरी त्या का त्यांना घेऊन त्यांनी इथं आणली राधाकृष्ण मंदिरच्या जाग्यावर. मी म्हणलं इथं कसं बांधता हो मंदिर, माळ तिकडून माळ इकडून माळ, घरनादार काय बी महाराज इथं मंदिर बांधायचं. आता मी एक भर बांधा, मंदिराशी आम्हाला राहायचं नाही म्हणजे त्या का ते मंदिर पहिली पूजा केलं, ते मंदिर चालू झालं. त्याच्यानंतर ह्या मंदिरात इथं काही परिसुदाम हे ते सर्व आपलं समजे माणसे हे आली आणि ते म्हणले आपल्याला देव नाही तर कुठं पूजा करावं, कुठं भजन करावं, आपण आता राहणारच या ठिकाणी, तर आपल्या जागी काय तर पाहिजे नाही. घर बांधल्यानंतर देवाला पाहिजे, देवाला नसताना घर कसं बरं दिसेल का? घर असल्यानंतर देवाला देव देवाला पाहिजे, तुळस पाहिजे, वट्टा पाहिजे, कट्टा पाहिजे, झाड पाहिजे, तुळस पाहिजे. मग आपण नुसतं येत खायापुरतं आणि तेवढं राहायापुरतं म्हणजे कसं जमतंय? म्हणून ह्या मंदिराची हा महाराज पूजा करण्याकरता मग इथं सुद्धा पहिले एक दुसरं जागा तिथं त्या जागेवर नारळ फोडलो ठिकाण एकाच हा तिथल्याच लोकांनी माणशी काही काही पैसे दिले, 11,000 रुपये त्या माणसाला दिलो, ते जागेवाल्याला दिल्यानंतर मग आता त्याला थोडं हळू सांगतो, तुम्हाला जोरात सांगणार. मग यांनी सरळ रस्ती करा गेली. त्यांनी पुसले, म्हणे कोणचं मंदिर बांधलं? अरे राम हट चले जाओ म्हटलं. 11,000 बी गेले आणि जागा बी गेले. अजून कोणचं अंबाबाई उसका इसका बोलो, ये मंदिर राम का मंदिर नाही बोलतो. अरेच्या बाहेर असं झालं की रे, मग तुम्ही रामाचं काम म्हटलं, अंबाबाईचं मंदिर काय? अंबाबाईचं कुठे तोंडाला खराय ते आले. ती म्हणलं रस्ती कॅन्सल. हा आता 11,000 घेतले म्हणून रस्ती करून देणार ते रस्तीचं तिकडं पळून गेलं, 11,000 इकडे गेले रुपये गेले. आता हे म्हणजे का करा, आता मंदिरच बांधणी का करा असं म्हणून. बरं तसं नाही, परीक्षा आहे तुमची बेट्यानी. अरे परीक्षा आहे तुम्हाला, रामानं उगं उगं येणार काय तर कष्ट करा. हजार वर्ष तपजप केलं आणि त्याच्या घराला गेली. अरे तुम्ही नुसतं एक कॅन्सर झालं दुसरं म्हणलं. आता अजून प्रयत्न करून हे कोणतरी बिचारा ऐकला, घर बांधा घेतलं. घर बांधा घेतल्यानंतर त्यांना काय विमान आलं की बाबा तुम्ही जावा, मंदिर तुमचं कॅन्सल झाले तर माझी जागा देतो बांधा म्हणतात. मग हे का थोड्या पैशाला जागा मिळत, मंदिर झालं म्हणून आपण इथं सर्व माणसं याला, सर्व माणसाला याला असं एक रस्ता आपल्याला मिळाला. हा यारे यारे लहान तोर भलत्या या ती नारी,
यारे यारे लहान तोर
यारे यारे लहान थोर भलत्या ती नारी नर, करावा विचार चिंता न लगे कोणाची. सकळाशी त्या अधिकार, कलियुग उद्धार हरीच्या नामी. म्हणून बाबा आपण इथं पोट भरायला आलेलो आहोत, पण पोटाची तर चिंता देवालाच आहे, आपण काय करू शकत नाही. हा, मग आपण पोटाची चिंता करत बसलो तर
नको चिंता करू वस्त्र या पोटाची, माऊली आमुची पांडुरंग, माऊली आमुची पांडुरंग.
नाही आम्हा चिंता वस्त्र या पोटाची, माऊली आमुची पांडुरंग पांडुरंग, माऊली आमुची पांडुरंग.
नाही आम्हा चिंता वस्त्र या पोटाची, माऊली आमुची, माऊली आमुची पांडुरंग.
हा, यारे यारे लहान थोर भलत्या ती नारी नर, करावा विचार चिंता न कोणा सकळाशी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरिच्या नामे. म्हणून आपण या ठिकाणी दोन गोष्टी चालवल्या. हा, पोटापुरते काम, अगत्य ते राम. पोटापुरतं काम करावं पण अगत्यानं देवाचं भजन करावं. पण आपलं उलट झालंय. कसं? अगत्यानं काम करायचं पण कवा तरी काय की जमलं तर भजन करायचं, नाही तर नाही. हा, महिन्यात एक दोनदा काय की, तसं नाही. हे उलट आहे माणसाच्या जन्माला. हा, माणसाच्या जन्माला एवढी चिंता करायची, पोटात चिंता, पोट भरजो, पुन्हा दुसऱ्यांना आणि कसं होतंय म्हणायचंच नाही, त्याला चिंता सर्व. हा, सकळ जीवाचा करीतो सांभाळ आणि तुझं मोकळी राहायचे नाही.
तुझं मोकले
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता
सर्व आहे तुझे सर्व आहे तुझे
तुझी चिंता त्याशी आहे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझं मोकलीला नाही. बाबा, एवढ्या जीवाला उत्पन्न केलेला देव आहे, मालक आहे त्याने, म्हणून तुम्हाला कसं विसरून जाईल? ज्यानं त्याला विसरलं त्याला मात्र काय, पण त्याला सुद्धा विसरत नाही देव. असा देव कृपाळू कनवाळू आहे. म्हणून आज महाशिवरात्री आहे. हा, भगवान शंकराचं, आता कोणी म्हणतंय बाबा भगवान शंकराचा अवतार धरलेला दिवस आहे म्हणतात, कोणी म्हणतात पार्वतीचं हा काय लगीन लागलं. हे काय शास्त्र, भौतिक शास्त्र आहे. भौतशास्त्रे धांडोळीता आयुष्य पुरेना सर्वता संशयाची वार्ता वाटूस लागे. काय थोडे आहेत पुराण, पुण्या पुराणामध्ये कुणाला काय आधार मिळाला त्या आधाराप्रमाणे लिहून ठेवलेले आहेत. पण आपण तेवढ्या भानगडीत पडायचं नाही, सरासरी देवाचं आपण भजन करायचं आहे. म्हणून आज महाशिवरात्री आहे. हा, हे महिन्या महिन्याला येणारी तिथी आहे. बरं, आजच नाही, महिन्याला महिन्याला येणारी तिथी आहे. आणि कुठल्याही तिरोदशीला, वद्य तिरोदशीला शिवरात्र म्हणतात.
आता काही नियम व्रतही करत असतात, ह्याला प्रदोष म्हणतात. आज ह्या दिवसाला प्रदोष म्हणून म्हणतात. आता प्रदोष व्रत केलेले काही काही आहेत महाराज, राजे महाराजे कोणी कोणी, पण ते सुद्धा आपल्याला वाचून कळालेलं आहे. पण आज महाशिवरात्री असल्यामुळे तर भगवान शंकराचंच वर्णन करावं लागलं, त्याचीच पूजा करावं लागलं, त्याचंच नाव घ्यावं लागलं, दुसरं काही नाही. म्हणून महाशिवरात्री म्हणून महाराजांचं तुकाराम महाराज सुद्धा त्याच पद्धतीनं मग काय अभंग बोलले, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.
दीन कमी अनाथ, कृपा कराला थोडी थोडी, कृपा कराला थोडी. थोडी कृपा कराला. विश्वनाथ दिनर कमी अनाथ, दिनर कमी अनाथ, विश्वनाथ दिनर कमी अनाथ, दिनर कमी.